सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आपल्याला पाहायचे आहे सत्यनारायण पौर्णिमेला आपण जे करतो त्याची संकल्पयुक्त 5, 7, 9, 11, 21, 51 किंवा 108 पारायण संकल्पयुक्त कसं मांडणी करायची, कसं सत्यनारायण करायचं, नियम काय आहेत व पूजा मांडणी कशी असावी, हे सर्व या आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर आज व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला कारण केंद्रात गेले होते, तर 4 वाजेपर्यंत मी केंद्रातच होते, त्यामुळे थोडासा व्हिडिओ करायला लेट झालं आणि दिवस संपूर्ण केंद्रात गेल्यामुळं थोडासा व्हिडिओला लेट झाला आहे. त्याचबरोबर आता बरेच जण बऱ्याच ठिकाणी उद्या शुक्रवार नागपंचमी आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक श्रावणातील शुक्रवारी जीवितेची पूजा केली जाते. जे काल मी नरसोबाचं, नरसिंह कृष्णांचं व जीवितेंचा फोटो दाखवला, जो आपण भिंतीवरती देव्हाऱ्यापाशी चिकटवतो आणि श्रावण अमावस्येला तो काढला जातो. तर संपूर्ण श्रावण महिन्यातील शुक्रवारी त्याचं पूजन करून आपल्या मुलांना ओवाळलं जातं. पण ही ज्या त्या भागानुसार पद्धत आहे, आमच्या इकडे तशी पद्धत नाही. आमच्या इकडे फक्त शनिवारी त्या कोणत्याही श्रावणातल्या एका शनिवारी धपाटीचा नैवेद्य दाखवला जातो व दररोज आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा त्याला ओवाळलं जातं. एवढीच प्रथा आमच्याकडे आहे. त्यामुळे मी जीवितेचं पूजन वगैरे याचा व्हिडिओ अपलोड केला नाही. तरीही ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही सर्वांनी जीवितेची किंवा आपल्या मुलांचं जर औक्षण करत असतील तर जरूर करा. पण आमच्या इकडे मुलांचं औक्षण वगैरे केलं जात नाही, त्यामुळे मीही करत नाही. तर तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्यांनी अवश्य करा, कारण की ही गोष्ट चांगल्यासाठी आहे, पण तुम्ही जरूर करू शकता. आता आपण पाहणार आहोत की सत्यनारायण पूजन. तर दर पौर्णिमेला आपण जे सत्यनारायण करत असतो तर ह्याची मांडणी अशी असते. तर आपल्याला चारही बाजूला आंब्याचे ढाळे लावून घ्यायचे असतात. चारही बाजूला आपल्याला आंब्याचे ढाळे लावून घ्यायचे असतात आणि त्यानंतर आपल्याला बघा या पद्धतीने मांडणी करायची असते. तर आता तुम्हाला जर आर्थिक अडचण असेल, घरात पैसा टिकत नसेल, लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे करायचे असतील आणि अखंड लक्ष्मीप्राप्तीसाठी ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. भगवान विष्णूंच्या सेवेमधील ही एक अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर अनेक स्वामी सेवेकरी दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात, मीही करते. तर या श्रावण महिन्यात आपण अनेक सेवा, उपासना, व्रते, पारायणे करत असतो, तर त्यातीलच हे एक आहे सत्यनारायण. तर तुम्ही ज्यांना काही शक्य नाही त्यांनी कमीत कमी 5 तरी सत्यनारायण करा. आता 5 करू शकता, 7 करू शकता, 9, 11, 21 जास्तीत जास्त तुम्ही करू शकता. आता कशासाठी करू शकता, तर तुमच्यावर कर्ज असेल, आर्थिक संकट दूर व्हावं, संतान प्राप्तीसाठी करू शकता. कशासाठी, तर फक्त आर्थिक जर तुम्हाला अडचण असेल तर यासाठी ही सत्यनारायणाची अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि हे केल्यामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. आणि एवढंही खरं आहे की घरी बसून कधीही तुम्हाला देव आयतं काहीही देणार नाही. तुम्हाला कष्टाला नशिबाची साथ असावी लागते. त्यासाठी आपल्याला सेवा उपाय करावे लागत असतात. त्यासाठी एवढं मी शाश्वती देते की यामुळे तुमच्या डोक्यावरचं खांद्यावरती ओझं येईल किंवा तुमच्यावर खूप कर्ज असेल तर ते कमीत कमी डोक्यावरचं खांद्यावर तरी येऊ शकतं. एवढी या सेवेत ताकद आहे. आणि मनोभावे जर तुम्ही केले तर अनेक जणांना याचे फायदे झालेले आहेत. अखंड घरात लक्ष्मी नांदते, कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तर आता आपण पाहूयात की मांडणी नेहमी आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करतो त्याच पद्धतीने मांडणी करायची आहे. आता पूजा मांडणी केल्यानंतर जसं आपण गणेशाची पूजन करतो, श्रीमन महागणाधिपतये नमः, कुलदेवताभ्यो नमः आणि वरुण देवताभ्यो नमः, त्या पद्धतीने या सुपाऱ्या असतील किंवा गणपतीची आपण सेवा करतो, साखरेचा नैवेद्य दाखवतो, वाटीभर शिरा करा, अगदी थोडासा जरी केला 2 चमच्याचा तरीही चालेल. कारण आता जे 11 दिवस करतात की जे 108 दिवस करणार आहेत ते दररोज शिरा खाऊ शकत नाही तेवढा. तर हा प्रसाद बाहेर द्यायचा नसतो, फक्त कुटुंबातील व्यक्तींनी खायचा. कुटुंबातील व्यक्ती म्हणजे कोण? आपण स्वतः, आपले मिस्टर, मुलं, सासू सासरे, जावा. आता नणंद आली का त्यांना देऊ का? तर नाही, त्याही पाहुणे आहेत. त्याचबरोबर आपल्याही माहेरची आली तरीही त्यांना हा नैवेद्य द्यायचा नाही, फक्त कुटुंबातील खायचा असतो. म्हणून शिरा अगदी थोडासा तुम्ही नैवेद्यापुरता केलात तरी चालेल. तर 5 अध्यायांची पोथी आहे. तर यात जसं आपण नेहमी दर पौर्णिमेला पूजन करतो त्या पद्धतीने पहिल्यांदा गणपतीचं पूजन, कुळदेवीचं पूजन, वरुण देवतेचं पूजन, त्यानंतर बाळकृष्णाचं षोडोपचारे पूजन करून घ्यायचं, सत्यनारायणाच्या फोटोचं पूजन करून घ्यायचं. श्रीयंत्र असेल, इच्छा असेल तर तुम्ही मांडू शकता, नसेल तरीही नाही मांडलं तरी चालेल. या पद्धतीने पूजन, साखरेचा नैवेद्य, शिराचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. त्यानंतर 5 अध्यायांची ही पोथी आहे, तर ही सगळ्यांकडे असेल तर याचं 5 अध्यायांचं वाचन करायचं, आरती करायची व आरती केल्यानंतर नैवेद्य घ्यायचा. तर ही पूजा हलवायची का? तर नाही. तुम्ही 11 दिवस करणार असाल तर 11 दिवस दररोज ही पूजा उचलायची अजिबात जरूरत नाही. दररोज ही पूजा उचलायची नाही. फुलं सुकलेली दररोज काढून घ्या. धूळ बसली एवढ्या दिवसात तर धूळ एखादं स्वच्छ कापड घेऊन फक्त साईडने पुसून घ्या. साखरेला मुंग्या वगैरे लागतात म्हणून साखर बदलू शकता. शिऱ्याचा दररोज ताजा नैवेद्य बनवायचा आहे. अखंड दिवा लावू का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही अखंड दिवा ठेवू शकता. तर या पद्धतीने करायचं आहे. शिरा फक्त तुम्हाला दररोज, तुम्ही कितीही दिवस सत्यनारायण करा, दररोज शिरा थोडा का होईना तुम्हाला 2 घासाचा पण तो शिऱ्याचा प्रसाद बनवायचाच आहे. ज्या पद्धतीने आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करतो त्याच पद्धतीने सर्व सत्यनारायण पूजा आपल्याला करायची आहे. पूजा फक्त हलवायची नाही, पाणी वगैरे यातलं वतायचं नाही. आता तुम्हाला वाटले की या गहू खूप दिवस झाले यावर धूळ बसले तर तुम्ही नेहमीच्या धान्यात हे वतू शकता व त्यातून नवीन धान्य इथं ठेवू शकता. पानं सुकले तसं वाटलं तर पानं पुन्हा बदलू शकता. फुलं दररोजच्या दररोज बदलायची. धूप दीप दररोज तुम्हाला ओवाळायचं आहे. व ही प्रदोष काळात आपण नेहमी जेव्हा सत्यनारायण करतो तेव्हा प्रदोष काळात करतो, कारण प्रदोष काळातील जे सत्यनारायण पूजन आहे ते अतिशय प्रभावी ठरतं.
तर आता हे सत्यनारायण तुम्ही पहाटे करू शकता, दुपारी करू शकता किंवा अगदी प्रदोष काळात करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. आता ही सेवा करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि या सेवेला संकल्प कसा करायचा ते सर्वांना माहीत आहे. तर संकल्पयुक्त सेवा करा. मी 5 सत्यनारायण करणार आहे, 7, 11 असं संकल्प सोडा. तुमच्या काय अडचणी आहेत ते सत्यनारायण देवांना बोला व त्यानंतर नेहमीप्रमाणे मांडणी, पूजा, संपूर्ण विधी पुस्तकात आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. आता या श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजेला कधी सुरुवात करू, तर तुम्ही पौर्णिमेपासून करू शकता, पौर्णिमेपासून पुढे 11 दिवस करू शकता किंवा पौर्णिमेच्या आधी करू शकता किंवा आज ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहणार असाल त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून कधीही श्रावण महिन्यात करू शकता. श्रावण महिना हा अतिशय परमपवित्र आहे. तर या महिन्यात महिलांनी मासिक धर्म झाल्यानंतर कधीही संकल्पयुक्त 5, 7, 9, 11, 21, 51, 108 या पटी सत्यनारायण तुम्ही घालू शकता. तर मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही जरूर करा. आता जर चुकून एखाद्यांना मासिक धर्म आला तर ती पूजा ते 2-3 दिवस स्किप, 4 दिवस स्किप करा व तिथून पुढे नव्याने सुरुवात तुम्ही करू शकता. शक्यतो महिलांनी मासिक धर्म झाल्यानंतर या सेवेला, या पूजेला सुरुवात करावी. आता आपण जे नारळी पौर्णिमेला या महिन्यात मांडणी करणार तर ती तुम्ही जे संकल्पयुक्त करणार आहात की पौर्णिमा 7 करेन, 5 करेन सत्यनारायण, तर ते जे नारळी पौर्णिमेचं आपण नेहमी सत्यनारायण करतो तर ते यामध्ये काउंट करायचं नाही, कारण ते आपलं दरमहा करणारं सत्यनारायण आहे. त्यामुळे तुम्ही जे बोलणार आहात 5 असतील, 7 असतील तर ते 5 दिवस, 7 दिवस तुम्हाला करायचे आहेत. जर पौर्णिमेपासून करणार असाल तरी ते तुमचं दरमहाचं असणार आहे, ते यामध्ये काउंट करायचं नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून काउंट करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता प्रदोष काळातच तुम्हाला करायची इच्छा असेल तर प्रदोष काळात अतिशय उत्तम आहे केलं तर, किंवा दिवसभर तुम्ही कधीही करायला करू शकता. आता उपवास धरायचा की नाही धरायचा, तर उपवास धरायची अजिबात गरज नाही. उपवास हा फक्त पौर्णिमेला पकडायचा असतो. तर या दिवशी आता 11 दिवस जरी केले तरी दररोज तुम्ही उपवास धरू शकणार आहात का, तर नाही, दररोज अजिबात उपवास पकडायचा नाही. फक्त सेवेला महत्त्व आहे. 5 अध्याय वाचन, आरती असेल, शिऱ्याचा नैवेद्य असेल तर तुम्ही किती मनोभावे सेवा करता त्याला महत्त्व आहे. त्यामुळे उपवास धरायची अजिबात गरज नाही. पण 5 अध्यायानंतर तुम्हाला आरती करणं व शिऱ्याचा नैवेद्य करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी आरती केल्यानंतर शिऱ्याचा नैवेद्य घ्या व तो घरातल्यांनीच खायचा असतो. तर या पद्धतीने 5, 7, 11 तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती जेवढे जमतील तेवढे सत्यनारायण आवर्जून करा. कितीही आर्थिक संकट असेल तर याने असं नाही की तुम्हाला लाखो रुपये मिळतील, पण जे काही आहे त्यात तुमचं कुटुंब व्यवस्थित भागेल किंवा घरात सुख शांती लाभेल या पद्धतीने या सेवेचं फळ मिळत असतं. खूप लाखो रुपये मिळावेत यासाठी ही सेवा अजिबात करायची नाही, पण घरात सुख समाधान राहावं, येणाऱ्या लक्ष्मीमध्ये लक्ष्मी अखंड वास करावी, स्थिर राहावी. माता लक्ष्मी अतिशय चंचल आहे, तर ती स्थिर राहावी, कारण जिथे भगवान विष्णूंची नारायणांची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीच जात नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे दरमहा जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल, खूप आर्थिक अडचणीतून तुम्ही जात असाल, तर दरमहा पौर्णिमाला तुम्ही सत्यनारायण करायलाच हवं. आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यात संकल्पयुक्त तुम्ही जरूर सत्यनारायण करून पहा, या सेवेची अनुभूती येतेच. कारण आर्थिक अडचण असणाऱ्यांना ही सेवा केंद्रातून दिली जाते आणि ही सेवा आपल्याला गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि तेवढा आपल्याला अधिकार त्यांनी दिलेला आहे की महिला आपण सत्यनारायण करू शकतो घरच्या घरी. त्यामुळे जरूर सर्व महिला सेवेकरी असतील, कुणीही करू शकतं, महिला, पुरुष, मुलं, विधवा स्त्री असं याला कोणतंच बंधन नाही, कोणीही सत्यनारायण करू शकतं. फक्त षोडोपचारे पूजन जसं पोथीमध्ये दिलेलं आहे, जसं आपण दर पौर्णिमेला करतो त्याच पद्धतीने तुम्हाला याचं करायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. लक्ष्मी येण्याचे अनेक मार्ग उपलब्ध होत असतात. त्यामुळे तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण आवर्जून करून पहा. तर ही एवढीच सेवा होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.